सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नात rajthackeray आणि उद्धव ठाकरेंची भेट, गप्पा सुरू असताना रश्मी वहिनींना हसू आवरेना. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांची रविवारी मुंबईतील एका विवाह समारंभात भेट झाली. मुंबईतील एका प्रशासकीय अधिकाऱ्याच्या मुलाच्या विवाह सोहळ्यात rajthackeray आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळाले. यावेळी उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी एकमेकांशी संवाद साधला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत रश्मी ठाकरेही होत्या. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यात वार्तालाप सुरू असताना काहीतरी विनोद झाला असावा, त्यामुळे रश्मी ठाकरे या हसताना दिसत आहेत. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षांच्या छत्तीसचा आकडा असला तरी हे दोन्ही बंधू एकमेकांशी उत्तम पद्धतीने संवाद साधताना दिसून आले. अलीकडच्या काळात rajthackeray यांची भाजपच्या जवळीक पुन्हा वाढताना दिसतेय. भाजपचे नेते निवासस्थान येऊन मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकण्याची शक्यता आहे. यावेळी rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या पुन्हा वाकयुद्ध रंगताना दिसला. Bureau report, S B N Marathi.